सदगुरु सोलर सर्व्हिस परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या काळात भारनियमन आणि वाढत्या वीज दराला सौर ऊर्जा एक उत्तम पर्याय आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने सौर ऊर्जेचा वापर म्हणजे शाश्वत दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. दिवसेंदिवस यामध्ये नागरिकांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढताना दिसतोय. त्यामुळे शासनाकडून यासाठी अनुदानही मिळते. UTL सोलरच्या माध्यमातून सदगुरु सोलर सर्व्हिस कोल्हापूर जिल्ह्याकरिता सेवा देत आहे. सदगुरु सोलर UTL energy समूहाचा कोल्हापूर जिल्ह्यातील अधिकृत वितरक आहे. गेली 10 वर्ष ग्राहकांचे हित आणि उच्च दर्जाची सेवा देण्यास आम्ही कटिबद्ध राहिलो आहोत.
अपार्टमेंटला 8 किलो वॅटचे सोलर पॅनल बसवलेले आहे. त्याच्यावरती आमचं बोरचं कनेक्शन झालं तर प्यायचं पाणी वगैरे चढवणे, पार्किंगमधल्या लाईट, लिफ्ट वगैरे हे त्याच्यावरती चालू शकतं.
UTL समूह हा जगातील नामांकित समूह आहे. Air India, Indian Army, Indian Railway, Bank of India, Delhi विद्यापीठ या नामांकित समूहांना सेवा देत आहोत. भारतामध्ये आजवर 3400 डीलर्सच्या माध्यमातून जवळपास 50 लाखांपेक्षा अधिक ग्राहकांसोबत जोडले गेलो आहोत. सदगुरु सोलर आपल्या ग्राहकांना उत्तम सेवा देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात परिचित आहेत. उत्तम दर्जाचे फॅब्रिकेशन, सुरक्षित इलेक्ट्रिक सेवा, कुशल आणि तज्ज्ञ अभियंता वर्ग ही सदगुरु सोलरची वैशिष्ट्ये आहेत.
नमस्कार, मी श्रीधर नाईक, डायरेक्टर, श्री सद्गुरू सोलर. मी सर्व टेक्निकल बाबी पाहतो. आम्हाला कस्टमरला जास्तीत जास्त चांगली सर्व्हिस देऊन कस्टमरचे समाधान कसे होईल याची काळजी घेतो. फ्युचर प्लॅनिंगमध्ये आम्ही कस्टमरला लवकरात लवकर चांगली सर्व्हिस मिळावी यासाठी आम्ही एक ॲप डेव्हलप करत आहोत.
तुम्हीही सौर ऊर्जेचा विचार करत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा, कारण पर्यावरण आणि बचतीच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
नमस्कार, मी जयवंत नाईक, डायरेक्टर, श्री सद्गुरू सोलार. सद्गुरू सोलार ही कंपनी आम्ही 2014ला चालू केली. गेली 10 वर्ष आम्ही ह्या व्यवसायामध्ये असून सध्या आम्ही फुजियामा UTL सोलरचे ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर आहोत. सध्या आमचे जे काम चालू आहे ते PM सूर्य घर योजनेअंतर्गत चालू आहे. त्या योजनेअंतर्गत लोकांना 30,000 ते 78,000पर्यंतची सबसिडी मिळते. सध्या आमचे 1000 प्लस समाधानी ग्राहक आहेत, तसेच 40 प्लस डीलर नेटवर्क आहे. आम्ही म्हणतो की श्री सद्गुरू सोलरकडून सिस्टीम का घ्यायची? प्रॉपर गायडन्स, प्रॉपर डिझाईन आणि planning, well educated electrical team and fabrication team, well qualified engineer and staff. 24 ते 48 तासामध्ये ग्राहकांना सेवा देण्यासाठी तत्पर आहोत.